समर्थ.
One point five C R फार कमी आहे.
मी स्वाती, Mahalakshmi Shivankalaमध्ये आपले स्वागत आहे.
मला अजूनही डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट मध्ये नाही वाटत.
मी आज तुम्हाला चौतीस size back neck गोल गळा design cut करून दाखवणार आहे.
But both startup, so they have technical engineering facility.
ह्या गळ्याला goal गोल गळ्याचा शेप देणार आहे. आधी मापं घेतलेली दाखवते.
मला काउंटर बरोबर जायचं आहे.
बॅकनेकची पूर्ण उंची घेतलेली आहे चौदा, मुंडा खोली साडेपाच. हे बघा, मुंड्याचा आकार साडेपाच वरती दिलाय,
हो. <laughs> मी तुमच्याहून क्लॅरिटी घेऊन आली आहे.
मागचा गळा साडेनऊ वरती घेतलाय. आता ह्याला आपण आकार देऊन घेऊया.
माझ्याकडे तुमच्यासाठी एक काउंटर ऑफर आहे.
आकार देत असताना बघा बॅकनेकला मला गोल आकार द्यायचा आहे, कारण का त्या ब्लाऊजला तयार रेडीमेड गोल आकार आहे.
तर मला स्टॅच्यू ऑफ युनिटीला लावता येईल.
मी गोल आकार देणार आहे, पण ह्यो असा देणार नाही आहे, जरासा इथं वक्र आकार घेणार, जरासा पसरट खालच्या साईडला, म्हणजे तो आकार छान दिसतो.
तीन ते चार करोडचा चेक शंभर दिवसात मिळेल. सो माझी काउंटर ऑफर आहे.
तुम्हाला दाखवतो बघा जरा डार्क करून.
हो. I think three to four C R ही फार मोठी अपेक्षा आहे या क्षणी. एकदा तुम्ही आमच्या बरोबर आलात तर आपण त्याचा विचार करू शकतो.
हा बघा, असा देणार आहे गोल आकार.
आणि आम्ही तुम्हाला मदत करायला तयार आहोतच, कारण आम्ही तुमचे पार्टनर असल्यावर लाईक फंड म्हणजे फक्त भांडवल टाकायचं असं काही आमच्या डोक्यात नाहीये.
तुम्हाला कट करून दाखवतो मी अस्तरवरती. इथून एक इंचावरती घ्यायचा आकार हा देताना गोल आकारला.
तर माझी काउंटर ऑफर आहे वन पॉईंट फाईव्ह, पण मला व्हॅल्युएशन वाढवायचं आहे नाईन सी आर.
हा बघा एक इंचावर, आणि जिथं आपण अडीच इंच गळा रुंदी घेतल्या, हे बघा गळा रुंदी अडीच इंच घेतल्या, अडीच इंचापेक्षा एक अर्धा इंच बाहेरच्या साईडला घ्यायचा.
हे चालण्यासारखं आहे. Ninety C R pre money, one point five C R set size.
इथं इथून असा आकार देऊन वरती अडीच इंचावरती मिळवायचा.
Post money.
इथं पण आपण गळा रुंदी अडीच इंच घेतलेली आहे आणि शोल्डर साडेपाच टाकले पूर्ण.
बघा, आपण असं करू शकतो. स्टोरी तुम्हाला माहितीये, मला माहितीये. तुम्ही दहा करोड ऑफर करा,
बघा आता मी तुम्हाला गळा कट करून दाखवतो.
I hope, खरंच I hope. Negotiated, well negotiated. I still think me post money देईन ॲज नाईन्टी सी आर आणि मला खरंच असं वाटतंय की आपण एकत्र काम करू शकतो, कारण मला माहिती आहे आम्ही तुम्हाला खूप मदत करू शकतो.
हा बघा गोल आकार केलेला आहे कट. बंद कर, बंद कर. अस्तरवरती ठेवलेला आहे. अस्तरवरती ठेवल्यानंतर अशा पिना लावून घेऊया, म्हणजे गळा इकडं तिकडं सरकत नाही.
काय का?
हा गळा खालच्या साईडनं तयार आहे बघा, दिसतोय का बघा. ह्याच्यावरती बरोबर मी अस्तर ठेवून घेतलेला आहे. त्या मॅनेजमेंटनुसारच गळा जोडून घेणार आहे. गोल आकारात आहे हा, त्यामुळे जरा पिना लावून घेतो अगदी व्यवस्थित. स्टिचिंगचा व्हिडिओ बघा. आता आपण हे अस्तर आणि ब्लाऊज पीस जोडून घेऊया.
हे बघा, असं जोडून घेतलेलं आहे, असं जोडून घेतलेला आहे गळा. आता आता कमरेला पण शिलाई देऊन घेऊया.
जेली का
हे आता कमरेला बघा शिलाई देऊन झालेली आहे. आता आपण पिना काढूया,
आउट झाला बाई.
करून घेऊया.
इंडिया को क्रेडिट, कुमार यादव स्लोअर बॉल के खिलाफ बहुत बार शिकार हुए। स्टॉइनिस कमाल का इनिंग्स के बाद एक बहुत इंपॉर्टेंट विकेट लेते हुए सूर्य कुमार यादव चौबीस ग्यारह बॉल में।
आता आपण हा गळा पलटवून घेतला. इथून दाब टीप देऊन घेऊया गळ्याला. हा बघा, हा असा इथं डिझाईन आलेली आहे ही जॉईंट. आता इथून बघूया वरती लेस लावायची का काय. गळा तयार झाल्यानंतर बघूया फिनिशिंगमध्ये कसा दिसतोय.
त्या राजेशला मोफत मोठा त्याच्या बरं ते जाऊ दे. मला सांग.
आता हे गळ्याला टीप देऊन झालेली आहे बघा, असा गळा तयार झालेला आहे. कमरेला पण दाब टीप देऊन घेऊया.
सतीशी.
पण तरीही आपल्याला.
झाला. तर कमरेला दाब दिल्यानंतर पूर्ण अस्तरला पण पॅक करून घेऊया शिलाई मारून असं, म्हणजे आपण नंतर शिवताना ब्लाऊज गोळा होत नाही काखेत ते. असं पूर्ण पॅक करून घ्यायचं.
फोन पकडलं.
दोन्ही साईडनं व्यवस्थित पॅक करून घेऊया शोल्डरकडनं ते.
टीव्ही टीव्हीचा शिवाय बंद करू.